त्यांनी तुम्हाला उपाधी दिली दाजी आमदार <laughs> आमचे वैजनाथ भाऊ सार जिल्हा परिषदचे सदस्य आता जिल्हा परिषद चे सदस्यांचे मंचावर उपस्थित आमचे सर्जेराव तात्या <laughs> अरे तुम्ही सर्जेराव राऊतांच्या लहान ब लहान गोष्टी मागू नका गो। थांबा आणि मंचावर उपस्थित वसंतरावजी सानप सुधाकर मिसाळ सलीम जहांगीर शांतीनाथजी डोरले जालिंदर आमचा जालिंदर सानप खूप काम केलं पंचायत समिती अत्यंत शांत संयमी आणि एकदम कष्टाळू आहे आणि मला वाटतं शांत जरी असलं तरी धाक पण आहे मंचावर उपस्थित आमचं चंद्रकांत खाड मु देवेदास नागरभुजे सुरेश सुरेश इकडे नाही त्यांचा डॉक्टर लक्ष्मण जाधव अक्षय रामखांब अनिल चांगले विक्रांत नदारी अभय वनवे सुनील मिसाळ विजय सर्वरे गणेश कोळेकर अजय सवई झालं ना तुझं भाषण सोडलं का काय सॉरी चंद्रकांत सानप अशोक इंगे संतोष कंठाळे हाशन शेख दादासाहेब सानबीआर ढाकणे सुलेमान पठाण सुभाष क्षीरसागर सखाराम जाधव विवेक पाखरे संग्राम बांगर राजाम जाधव बाबासाहेब सानव अरुण भालेराव आणि अर आपल्या नाव नावने आता बोलला घोला गणेश घोला आणि मी एक नाव बाजूला ठेवलं ज्याच्यामुळे हे आमदार होणार आहे <laughs> सौभाग्यवती सारिका योगेश खरं सांगते राजकारणामध्ये काय काय होईल केंद्र केंद्रीय <laughs> <थे थे थे। laughs> क्षीरसागर त्या राजकारणामध्ये काय होईल कधी हे कधी कोणी सांगू शकत नाही हे माझे नेता माझे पिता माझे गुरु गोपीनाथ मुंडे साहेब यांनी सांगायचे गच्चीवरचे आणि सांभाळून घरा प्लीज खाली जरा पोहोच आणि ते नेहमी म्हणायचे की जीवनामध्ये नेहमी नेहमीच गणित करावं वजाबाकीच गणित नये आणि जेव्हा लोकसभेमध्ये आम्ही एकटे मुंडे साहेब विरुद्ध सगळा जिल्हा तेव्हा ते, ते एक दहा बारा आमदार झाले होते म्हणजे पाच आमदार मी सोडून सगळे विरोधात होते आणि पाच एन सी केले होते तेव्हाच्या राष्ट्रवादी या जिल्ह्यामध्ये एवढ्या डगंबर आमदारांना लढून मुंडे जिंकल्यावर मुंडे साहेब मी बेरजेचं राजकारण करायचो पंकजांनी आता येऊन नव्या पिढीमध्ये गुणाकाराच राजकारण करायचं आणि मला असं वाटलं की या जिल्ह्यामध्ये आपण कधीही कुठलाही द्वेष मनात न बाळगता फक्त जिल्ह्याच्या कानाकोपऱ्याच्या सर्व समाजाच्या लोकांच्या हितासाठी विकासासाठी काम करावं आणि पालकमंत्री म्हणून मी काम करत असताना तेच तंतोतंत करून दाखवलं दाखवलं नाही तेव्हाही मला वाटतं तेव्हाही मतदारसंघ राष्ट्रवादीकडेच होता पण मी कधीही या राष्ट्रवादीकडे असून सुद्धा या मतदारसंघामध्ये कमी केलं नाही आता मला योग्य सांगत होते की ताई तुम्ही हे सगळे रस्ते मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेतून केले पंचवीस पंधराचे काम दिले पाणी पुरवठ्याच्या योजना दिल्या अनेक कामे या भागामध्ये आणि या कामांची द्वाळी मागूनच मी लोकसभेला मतदान मागितलं प्रीतम काही पण सुंदर काम दहा वर्ष केलं आणि लोकसभेमध्ये अगदी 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 चिमूट भरच कमी पडलं रे पण दुःख माझ्या नाही लागलं पण तुमच्या जीवाने खूप लागलं आणि मग तुमचा जीवाच नाही जपलं तुम्ही कशावर राजकारण करू मी फक्त काय मंत्री होण्यासाठी तंत्री होण्यासाठी राजकारणात नाही आमदार खासदार लावून घेण्यासाठी राजकारण असते तर पाच वर्ष माझा वनवास तुम्ही त्याला म्हणा तर अरे बस भाषण सर तर येई मसाही झाली तर मी जीवनामध्ये काम केलं मला तुम मला ते आमदार खासदार वगैरे ह्या पदासाठी राजकारणातली नाही आमदार खासदार या देशामध्ये अनेक मोठे मोठे नेते होऊन गेले ज्यांच्या डोक्यावर हात ठेवण्याने अनेक लोक आमदार खासदार झाले मुंडे साहेब कामाला त्याच्यातलं महत्वाचं नाव आहे पण मला असं वाटलं की आता आपण अपन... असं डोक्यावर काही हात ठेवावं की ज्याच्यामध्ये माझी तर इच्छा नेहमीच होती माझी नेहमी आवड आणि चॉईस पण पण चांगलीच राहिलेली आहे काय काय आणि मग की आपण एखाद्याला जवळ करतो मोठं करतो आणि तो माणूस ते विसरून जातो त्यांनी खूप लोक ज्यांच्या मागे आमदार लागण्याचे कारणही आम्हीच होतो पण ते विसरून जातात आणि जीव तोडून आपल्याला संपुष्टात आणण्याची लढाई कंबर कसून लढतात ठीक आहे तुम्ही पक्षाची लढाई लढा पण वैयक्तिक एखाद्याला संपवण्यासाठी काम करणाऱ्या लोकांचं मला आश्चर्य वाटत नाही म्हणून म्हणलं आता, आता आपण चांगल्या माणसाला संधी द्यायची आता एक सुशिक्षित समृद्ध आणि सुसंस्कृत व्यक्ती या मतदारसंघामध्ये आमदार म्हणून द्यायचे आता भारतीय जनता पार्टीचे हे मतदारसंघ नव्हतात कधी पण भारतीय जनता पार्टीचा मतदार इथे फार मोठा आहे आणि त्याच्यामुळे योगेशिनी सांगितलं बरोबर आहे मी रात्री एक वाजून चाळीस मिनिटांनी फोन केला दीड पण नाही एक वाजून चाळीस मिनिटांनी दादांशी बोलणं झाल्यानंतर म्हणलं बाबा झालं होत कारण मला आम्ही रोज दहा वेळा पंधरा वेळा फोन कॉल असायचे दीपा त्याऐंशी पण माझं बोलणं व्हायचं आणि मग पक्ष कोणतं लढणार हेच पहिले प्रॉब्लेम होता की शिवसेना लढणार आहे की राष्ट्रवादी लढणार आणि त्याच्यामुळे या सगळ्या विषयातून शेवटी हे तिकीट मार्गी लागलं अजित दादांनी निर्णय घेतला आणि त्या निर्णय योग्य आहे असं मत माझं मी त्यांना मानलं आणि त्याच्यावर शिक्कामोर्तब करण्यासाठी मी आले या मतदार त्यांना मध्ये माझ्या मंचावर आता जे नावं वाचले त्याच्यामध्ये हे नव्वद ऐंशी टक्के काही माझे कार्यकर्ते भारतीय जनता पार्टीच्या मैदानात उतरलेच तात्यानी पण मानले की काही यंत्रणा म्हणून का पण तसं नाही मी एक लक्ष घालते तुम्ही काही काळजी <laughs> करू नका कारण माझ्या लोकांचं असं होत की ताईच्या भाषणावर भगवावं लागतंय म्हणून मी पालकमंत्री असताना कधीच सोपवलं नाही दुसऱ्यामुळे जाऊ दे रे बाबा तुम्ही कुणाच्या दारा जो काही घे पण हे कामातील लोकांना स्वतःच्या तयार उभं केलं पाच वर्ष माझ्या एकटीचा वनवास नाही झाला माझ्यावर तुमचा पण वनवास झाला मी आज जोडून समान वाटतो तुमची माझ्यामुळे ते मला खूप मानसिक रनवासाला सामोरं जावं लागलं राजकारणामध्ये यशाचं राजकारण करत असताना आज या जिल्ह्यामध्ये असे गणित बसलेस की या जिल्ह्याचा इतिहास या जिल्ह्याचा निवडणुकीचा हा आपण लिहिणार आहोत आपण जे लोक माझ्यासाठी खड्डा खाल्ले आज त्यांच्या हातामध्ये जादूची कांडी पंकजा मुंडेच्या हातामध्ये जादूची कांडी कांडी <स्थी> मी महाराष्ट्रभर भेटते महाराष्ट्र फिरत असताना सभा घेतली सभेची सुरुवात कुठून केली मी पुण्यापासून केली पुण्यामधून मी माधुरी मिसाळ पर्वती येथे आम्ही राज्याचे उपमुख्यमंत्री आम्ही नारळ फोडला प्रचाराचा मग महे दादा लांबल्यांकडे गेले शिवाजीराव कौजेलेंकडे गेले तानाजी मुसकुळेंकडे गेले सगळ्यांच्या श्रीदार्थ शिरोळेंकडे गेले महाराष्ट्रातील सगळ्या सभा करत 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 आता उद्या परत मी विदर्भामध्ये जाणार आहे मी जेव्हा सभा सगळ्या करते माझ्या मनामध्ये एकच विचार आहे की महायुतीच सरकार दोन हजार चौदा मध्ये आणलं तेव्हा मुंडे साहेबांना समोर ठेवून संघर्ष यात्रा करून महारायुती सरकार राज्यामध्ये आणलं होतं एकोणीस मध्ये थोडक्यात महायुतीचं सरकार गेला पण आता चोवीस मध्ये महायुतीच सरकार तर आणणारच पण हे सरकार आणण्यामध्ये या बीड जिल्ह्या लेखीचा चिमुठभर वाटा राज्यामध्ये असणार आता तर आमच्या तेलंगणातून कोणी आले मध्य प्रदेशमधून मधून कोणी आले छत्तीसगड मधून कोणी आले सगळे इथे वेगवेगळे प्रभारी आहेत त्यांचा रिपोर्टिंग रोज जाते दिल्लीमध्ये अमित शहा मोदींकडे आणि या रिपोर्ट मध्ये सगळीकडे सांगते की ते पंकजा मुंडेंची सभा पाहिजे इथे पंकजा सभा नाही पाहिजे धोडी सांगतात तेव्हा हे जे, ते जे, ते जे। काय हे आहे विश्वास हे आहे ब्रँड आणि हे विश्वास आणि ब्रॅन केवळ मुंडे साहेबांच्या पोटी जन्म घेतलं ही पुण्याही जरी असली तरी त्यांच्या पायावर पाय ठेवून त्यांच्या बरोबर काम करून मी काम केलं माझ्या असं ना। नाही पण ते माझे कार्यकर्ते नसून ते माझा परिवार आहे आणि माझ्यासाठी माझ्या परिवार म्हणजे जे रक्ताचा माझा परिवार आहे त्याच्याही पलीकडे आता आपण म्हणतो हे पद दिलं नाही ते म्हणते ते पद दिलं आता सगळे गप्प बसणार आहे कारण माझ्या पक्षाने जेव्हा लोकसभा मला निवडायला लावली ती निवडणूक मी लढले आता मला सगळे म्हणत होते लढवा तिकडून लढवा खांबारी जरा मला राज्यभर जरा फिरू द्या मला, मला पुन्हा अडकून ठेवू नका म्हणजे आपण केवळ आपल्याच परिवाराला मोठं करण्यासाठी पार्टीमध्ये काम करतोय पक्ष आपला करतोय असं नाही तर आम्ही दोघे मिळून अनेक लोकांना निवडून आणण्यासाठी योगदान देतोय पक्षासमोर एक आदर्श दाखवतोय बघा तुम्ही की तुम्ही जेही निर्णय घेतले ते श्री सावंत करून आम्ही प्रामाणिकपणे पक्षाच्या वाढीसाठी काम करतोय महायुतीच्या वाढीसाठी काम करतोय मला आता योगेश मी आणि सॉरी भारतभूषण क्षीरसागरांनी एकदा एका कार्यक्रमामध्ये होतो त्याच्यानंतर ते, ते, ते मला भेटायला आले मनमोकळ माझ्याशी बोलले मनमोकळं बोलल्यानंतर मला म्हणले काही कसा एक परिवार म्हणल्यावर कसं असतं केशर काकूर क्षीरसागर यांनी या मतदारसंघात अनेक वर्ष काम केलेलं आहे आणि त्यांनी पण काम करत असताना एक मुंडे साहेबांचा त्यांचा एक स्नेह होता मुंडे साहेबांचा त्यांचा स्नेह राहिला होता बाकी कुणाचं पटलं नाही पटलं तरी पण केशर बापूंनी मुंडे साहेबांचा कधी दुस्वास केला नाही त्या नेहमी कौतुक करत काढलं की एक कष्ट करणारा तरुण त्यावेळी मुंडे साहेबांचा वय लहान असतो पण भारतभूषणजी म्हणले काही परिवाराच्या जबाबदारीमुळे मी कधी आमदारकीची इच्छा असून सुद्धा आमदारकी काही केलं नाही किंवा मी आमदारकीसाठी घर फोडून घर तोडून कधी गेलो नाही एकदा मन मनमत ते बोलले पण ती वेळ त्यांच्या परिवारावर आल्यानंतर ते बोलले माझ्या परिवारावर येऊन गेलेली होती पण आज त्यांची इच्छा पूर्ण नाही झाली तरी योगेश तुमची इच्छा ही पूर्ण होईल असा आशीर्वाद मोठ्या प्रमाणात कारण काय त्यांनी मला एक फोन केला योगेश एक वाक्य म्हणजे की काही मी डॉक्टर आहे आहे माझ्याकडे खूप संस्था आहेत माझ्याकडे पैशाची काही कमी नाही मला पैशासाठी राजकारण नाही करायचं मला राजकारण पदासाठी मसल पावरसाठी नाही करायचं मला कुठलाही व्यसन नाही माझ्यामध्ये कुठलाही बुरबुर नाही मला फक्त राजकारण करायचं एकदा माझ्या वडिलांना जे म्हणजे व्हायचं होतं ते मला होऊन दाखवायचं एकदा मला अंदाज व्हायचंय माझ्या वडिलांचा परिस्थिती तशी निर्माण झाली मी त्यांच्या पाठीमागे उभी राहील आता मी त्यांच्या पाठीमागे उभे राहिले म्हणजे तुम्ही आहे ना आता पुन्हा सदस्यांनी फोन करू शकतो ती काय करायचं मी सांगितलं काय करायचं जे सांगितलं आता तेच करायचं आहे आपल्याला माझ्या आयुष्यात मला कधी घड्याळीला मतदान मागायची वेळ आले असं वाटलं नव्हतं पण आता काय सगळ्या निवडणुकीची निवडून आणायची जबाबदारी माझ्यावर मग कमळच देऊन टाकला तुम्ही मी निवडून आणलं तर पण घड्याळीला निवडून आणायची वेळ आली असं कधी वाटलं नव्हतं तर आली कारण आता घड्याळ वेगळं झाले ना घड्याचं चित्र बदललेलं आणि आता आजी दादा पवार आमच्या बरोबर महायुतीमध्ये आहेत आणि त्यांची जबाबदारी टाकली तुला लक्ष तुम्हाला लक्ष काम करा आणि तुम्ही आता मी जबाबदारी घेतलेली आहे आता हे प्रतिष्ठा करायची आपल्याला निवडणुकीमध्ये प्रतिष्ठा काय करायची आहे की पंकजा मुंडेची प्रतिष्ठा नाही करायची योगेश क्षेत्रसागरची प्रतिष्ठा नाही करायची प्रतिष्ठा करायची आहे की कसं चुकीच्या पद्धतीने केलेली चुकीच्या पद्धतीने निर्माण केलेली लाट एका चांगल्या माणसाला निवडणुकीच्या रिंगातून बाहेर टाकू शकते आणि जर चांगला माणूस चांगला, चांगला निवडणुकीतून बाहेर गेला तर त्या जिल्ह्याचा विकास कोणतो दूर फेकला जातो कोणतो दूर फेकला जातो तुम्ही संचारवाईन आता ताई तुमचे मंत्री असताना विमा असत ना बघत येत होता का नाही येत होता का नाही किती मोप आला किती आला बघा बन येत होता आणि एक प्रधानमंत्री नरेंद्र मोदीचा कृषी सन्मान योजना आली का नाही दर महिन्याला किती वर्षाला किती पैसे येतात बारा हजार येतात आता पंधरा आहे घोषणा केली आहे भारतीय जनता पार्टीच्या सरकारने या माझ्या लाडक्या बहिणी इथं ओळख इतर आजूबाजूला असतील कुठे लाडकी बहिणी योजना लाडकी बहिणी योजना मध्ये पंधराशे रुपये महिन्याला साडे सात हजार बघ तू घेतले नाही बाय कुठे पैसे बहीण बाईज मार आता बहिणीला बहीण बीज मागू नका बहीण झालं काय काय मी त्या शिरूच्या समेत विचारलं किती महिन्याला वाईन दिवाळीला भाऊजीला वाईन किती देतात रे तुम्ही आपल्या बहिणीला कोणी काय म्हणलं कोणी काय म्हणलं तुम्ही किती देता हो वैजनाथ राव बहिणीला वाळणी किती देता पाचशे बघा जिल्हा परिषद सदस्य पाचशे देता मुद्दा तू किती देतो साडी देतो स्वतः देतो तर मागातली देतो हा किती फिक्सला देतो तू हजार रुपये इकडे बघू का बहिणीला काही देतो का नाही वाहिनी मला एवढ्या भावांचा वाहिनीतला जीव माझा फिक्सच आहे घरातल्या बहिणींच चालय घरात बहिणीला किती वाहिनी देता बायको म्हणाल तेवढं बायकोला माहित द्यायचं नाही बहिणीला तू किती देतो अजय सकाळी परत लोणाजी तुमच्याकडे भाऊ नसते राखी पौर्णिमेला बरी ओळण देतो की नाही हा घरी चोकी आता बघा हे हजार पाचशे रुपये गप्पा करतात आमच्या मुख्यमंत्र्यांनी किती दिली अठरा दिल हजार दिली रे अठरा हजार महिन्याला सुद्धा तुमची वर्षाची जेवढी वाळ त्याच्यापेक्षा डबल त्याच्या वळणी मुख्यमंत्र्यांनी दिली आणि पुन्हा ह्या लोकांनी हिशोब करेन येते काही बाई त्या समोर नाही बसली कडे मराठी साडेसात हजार त्याच्यावर डोळा ठेवला तर बलाय तो नाही ए तुम्ही ऐकून घ्या माझ्या बहिणी न जर कोणी तुमच्या अकाउंटला हात लावला या तर तुम्हाला फोन करा सामान्य माणसाची आता कोविड मध्ये उपाशी मरत होते लोक मोफत धान्य दिलं की नाही मोदी सरकारनी दिलं की नाही मग अडीच वर्ष यांचं सरकार होतं महाविकास आघाडीचं का नाही लाडकी बहीण सारखी योजना सुरू केली का नाही विमा केला आता कृषी पंपाचं बीज चांगलं कोणाचं माफ झालंय आता सो कृषी पंपाचं बीज माफ झाले ना करोडो रुपये हातवर करा जरा कशाला कंजुसी करता झाले का नाही मा किती झाले बोल झालंय बोल पूर्ण झालंय मला आपलं चुकून काहीतरी अकरा सांग पूर्ण झिरो झालंय झिरो मग झिरो हे झालं तर तुम्ही समोर केला काहीच नाही काय चिन्ह समोर किंम नाही कन्फ्युजन का मग तुम्हाला जर बिल झिरो केलंय आमच्या सरकारनी तर तुम्ही त्यांना काय करणार मी तुम्हाला गॅरंटी देते योगेश क्षीरसागर देऊ ना तुमच्या वतीने कुठे गेले देऊ का तुमच्या वतीने गॅरंटी बघा मी गॅरंटी देते योगेश यांच्या वतीने की ते प्रत्येक गावाच्या विकासामध्ये कुठलाही भेद करणार नाही त्यांच्याकडे टक्केवारी लाव पाणी मी गॅरंटी देते योगेश क्षीरसागरांच्या वतीने पालिका आणि पंचायत समितीला कार्यकर्त्यांना संधी देतील सांगितलं की ताई माझे जे स्वप्न होत ते पूर्ण करायचं आता त्यांचा मुलगा लहान आहे मला आता भेटला एवढाच ते कधी पंचवीस वर्षाचा होईपर्यंत तुम्हालाच संधी बहु महिला आरक्षण वगैरे आल्यावर कष्ट येईल पण आता त्यांनी हा नियम नवीन करायचा ठरवलंय की मी माझ्या कार्यकर्त्यांना परिवार मानून त्यांना सांगितले त्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टी आणि आमच्या कार्यकर्त्यात ते भेद करणार नाही त्याला आमचे कार्यकर्ते इथे मोठ्या संख्येने तुमच्या पाठीमागे आहे त्यामुळे हा मनातून किंतू परंतु तुम्ही काढून टाका मी तुमच्या बाजूनी बीड जिल्ह्यामध्ये असा निकाल लागला पाहिजे की सगळ्या राज देशाने उल पाहिजे की हे जिल्ह्याचे लोक विकासाचा का मागे <सथ> काम समोर आता उसतो कांगारा मी तुमचे हात जोडते <सथ> पैसे वाढून द्या पैसे वाढून द्या मुकादमाचे काय ते म्हणतात त्याला कमिशन वाढा आणि आता तुम्ही काय लेबर आमचे नका जाऊ जाऊ द्या हे जायचं नाही सोडायच्या लोकांनी जायचं नाही कारण उपयोग नाही पाऊस पडलेला आहे एवढ्या लवकर कारखाने उडायची गरज नाही तुम्ही वीस तारखेला दहा वाजता मतदान वगैरे आज पण दुपारी निघाला ना वीस तारखेला मतदान आहे ना वीस तारखेला दुपारी जा उरलंच किती दिवस आहेत आता आज बारा तारीख आहे तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा आज... आए... मुकादमांना मी सांगते पण काय आता मुकादम मुद्दाम भरायला सभा पण माझी तुम्हाला विनंती आहे वीस तारखेचा मतदान करून मग तुम्ही जा कारखान्यावर माझी हात जोडून तुम्हाला विनंती आहे पाच सहा तारखे किती काळ होणार आहे वीस तारखेला जा विनंती आहे तुम्हाला वीस